जय भीम. आज महाडमध्ये Jitendra Awhad यांनी एक आंदोलन केलं होतं. त्यामध्ये त्यांनी जाहीर केलं होतं मनुस्मृतीचं दहन करण्याचं. त्यामध्ये त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेला. याचा प्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या ती लक्ष लक्षात आली चूक, तर त्यांनी जाहीर माफी मागितलेली आहे. पण हे जे भाजपच्या दावणीला बसलेले आहेत amol mitkari सारखे, यांनी लगेच व्हिडिओ टाकले, यांनी लगेच बोलायला चालू केलं की माफी मागा, असं करू, तसं करू, हे करू. अरे मिटकरी, त्या आव्हाडांनी कमीत कमी हो मनुस्मृतीचं दहन तरी केलं. जी मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळून टाकली होती ती शालेय अभ्यासक्रमात आणण्याचा विचार चालला होता तुमचा, त्याचं आव्हाडांनी दहन करून त्याचा विरोध केला. पण ज्यावेळेस त्यांचा चालला होता विचार शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचं आपण पोरांना शाळेत श्लोक शिकवायचं, मनुस्मृती श्लोक म्हणता म्हणता हळूहळू मनुस्मृतीसुद्धा शाळेत शिकवायला चालू केलं असतं. हा विषय चालत असताना तुमचे तोंड गप्प का होते रे? हा, त्यावेळेस का नाही तुम्ही विरोध केला? का असे विरोध करणार तुम्ही? कारण तुम्ही तिथं चाटुगिरी करत सरकारमध्ये बसलेले आहेत. त्या आव्हाडांचं चला ठीक आहे, त्यांच्याकडून झा झालं, चूक झाली, मान्य आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. पण त्या माणसाने कमीत कमी मनुस्मृती जाहीर जाळून तरी दाखवली. तुमच्यासारखं मताचं राजकारण करण्यासाठी त्या माणसाने तटस्थ भूमिका तर नाही घेतली. माझंही सर्व आंबेडकरवादी प्रेमींना सांगणं आहे, संविधानवादी प्रेमींना सांगणं आहे की आपणही याला वेगळा रंग न देऊ नये. आव्हाडांनी कमीत कमी त्या मनुस्मृतीची जाहीर होळी करून दाखवलेली आहे. तशी हिंमत दुसरा कुठला नेता करून दाखवल का, आमदार या पदावर असणारा? त्याच्यामुळं आंबेडकरवाद्यांनी थोडासा संयम ठेवावा. माफी मागितलेली आहे, उगाच त्याला वेगळा रंग देऊन जे त्या मनुस्मृतीच्या विरोधात उभे राहतात त्यांचं कुठेतरी खच्चीकरण करू नये, ही माझी भूमिका आहे. राजू सरोदे रोखठोक बोलतो, इथं कोणाची बाजू घ्यायचा संबंध नाही, पण जो माणूस मनुस्मृतीचं जाहीर दहन करतो, आमदार असलेल्या लेवलचा माणूस, त्या माणसाचं खच्चीकरण होता कामा नये. कारण ती त्यांनी ती धमक दाखवली जाहीर मनुस्मृती जाळायची. दुसऱ्या कुठल्या आमदारात तेवढी ताकद नाही. आपले सगळे आपले तर सोडाच, आपले तर आमदारकीच्या तुकड्यासाठी तिथं चाटुगिरी करत फिरते, पण त्या माणसाने दहन करून दाखवून दिलं की ते आंबेडकरवादी विचारांवर चालणारे आहेत. बाकी कोणाला काही समजा, त्याचं देणं घेणं नाही, पण खरं बोललं पाहिजे. आणि एखादा थोडासा चुकला पण त्या चूक चूक त्याची अनावत माफी बी मागितली, पण जाहीर मनुस्मृतीची होळी करणारा आमदार जितेंद्र आव्हाड हा निघाला. बाकीचे चाटुगिरी करणारे ह्या अमोल मिटकरी सारखे आता टीका करायला लागलेत, चकार शब्द न कोणी बोलणारे. ज्यावेळेस मनुस्मृती शालेय शिक्ष अभ्यासक्रमात अभ्यासक्रमात आणायचा विचार चालला होता त्यावेळेस त्या माणसाने एकट्याने विरोध तरी केला कमीत कमी. तर माझं सर्वांना सांगणं आहे, याला वेगळा रंग देऊ नये. माफी मागितलेली आहे, आमच्या रोखठोक भूमिका असतात, बाजू घेण्याचा प्रश्नच नाही. पण एखादा जर मनुस्मृतीची होळी करत असेल तर ते त्याला खच्ची होत करता कामा नये, एवढंच सांगणं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मला तातडीने बनावा वाटला. बाकी आपण सगळे हुशार आहोत, शहाणे आहोत.